बीडच्या आष्टीमध्ये एका तरुणाची हत्या केल्याचा आरोप करण्यात येतोय. मारहाणीमध्ये तरुणाचा मृत्यू झाल्याचा कुटुंबियांचा आरोप आहे. आष्टी तालुक्यातील पिंपरी गावातील ही धक्कादायक घटना समोर आली आहे. तरुणाच्या मृत्यू प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आता सुरू करण्यात आली आहे.
आष्टीत आणखी एक खुनाची घटना उघडकीस. 2 दिवस डांबून ठेवत मारहाण केल्यामुळे ट्रक ड्रायव्हरचा मृत्यू. दरम्यान याबाबत अशी माहिती समोर येत आहे की विकास अण्णा बनसोडे हा मागील 3 वर्षांपासून ट्रक चालक म्हणून कामाला होता. 2 दिवसांपूर्वी तो गावात आला असता कुटुंबातील काही लोकांनी त्याला डांबून ठेवत मारहाण केली. या मारहाणीत त्याचा शनिवारी रात्री मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मारहाण का आणि कोणत्या कारणावरून केली याचं कारण अद्याप समोर आलं नाही. आष्टी तालुक्यातील पिंपरी घुमरी येथील एका कुटुंबाकडे मागील 3 वर्षांपासून जालना जिल्ह्यातील बोरगाव येथील 23 वर्षीय विकास बनसोडे हा ट्रक चालक म्हणून काम करत होता. पण काही महिन्यांपूर्वी त्याला कामावरून काढलं होतं. बनसोडे हा पिंपरी या गावात मित्रांसह 2 दिवसांपूर्वी आला होता. मित्र पळून गेला. मालकानं विकासला पकडून डांबून ठेवत बेदम मारहाण केली. त्या मारहाणीत त्याचा शनिवारी रात्री मृत्यू झालाय. मारहाण करून खून का केला याचं कारण अद्याप समोर आलं नाही. कडा प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदनासाठी मृतदेह ठेवण्यात आलाय. राज्य सरकारनं गांभीर्यानं या प्रकरणाची दखल घ्यावी. क्रूरपणे दलित तरुणाचे हत्याकांड झालंय. आरोपीला फाशी झाली पाहिजे अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार यांनी केली आहे.
माझं नाव आकाश अण्णा बनसोडे. मी राहणार बोरगाव तालुका भोकरदन, जिल्हा जालना. माझा भाऊ इकडे कामाला होता, घुमरी पिपरीला कामाला होता. बाबासाहेब क्षीरसागर यांच्याकडे कामाला होता, ती तालुका. त्यांनी 2 दिवसापासून त्याला बांधून मारहाण केली आणि त्यांनी आम्हाला काल कॉल केला की तुमच्या मुलाला घेऊन जा, लवकर या, नाहीतर आम्ही त्याला मारून टाकू, अशी धमकी देत त्यांनी मला कॉल केला. मी तात्काळ लगेच गाडीमध्ये बसलो आणि लगेच इथं कडा पोलीस स्टेशन इथे आलो आणि इथं कडा आरोग्य केंद्रामध्ये आलो. तिथं आम्हाला मृतदेह आढळला. डायरेक्ट मारहाण केलेली आहे, बांधून मारलेले आहे आणि अंगावर चट्टे पण आहे, दांड्यानी मारलेले आहे, वर आहेत पाठीवर, हातावर, अंगावर खूप वर आहेत आणि चांगलंच मारलेलं आहे.